मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केट हे जर आज, उद्या, परवा ह्या आठवड्यामध्ये जर पडलं तर कदाचित ही आपल्याला संधी असेल की आपल्याला मार्केट करोडपती बनवू शकते भविष्यामध्ये. तर ज्या कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत त्या जर तुम्हाला ॲड करता येत असतील तर तुम्ही त्या ॲड करू शकता. ही संधीचा फायदा तुम्ही उचलू शकता. आज आपण तीन कंपन्यावर चर्चा करणार आहोत. ह्याही कंपन्या चांगल्या आहेत. ह्या कंपन्या जर आता भविष्यामध्ये ये येत्या काही दिवसामध्ये जर खाली आल्या तर ह्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायला अतिशय चांगल्या कंपन्या आहेत. भविष्यामध्ये ह्या कंपन्या आपल्याला चांगले रिटर्न देऊ शकतात. पहिली कंपनी आहे एंजल वन. ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर बावीस हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते आणि सव्वीसशे पंचवीसवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. पी जर पाहिला तर एकवीसचा पी आपल्याला पाहायला मिळत आहे. R O C R O E दोन्ही चांगले आहेत. आर ओ सी चौवेचाळीस, आर ओ ई सत्तेचाळीस पॉईंट एक आणि फेस व्हॅल्यू दहा, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. हिचे ई पी एस वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, पण स्टॉक आज आपल्याला मीडियन पी ईच्या जवळ पाहायला मिळत आहे. इथं मीडियन पी आहे तर ह्या मीडियन पी ईच्या जवळ आपल्याला स्टॉक पाहायला मिळत आहे. त्यामुळं गुंतवणुकीची ही चांगली संधी हा स्टॉक आपल्याला देत आहे. दोन हजार पंधरापासून चारशे पन्नास करोडचे सेल्स हे तीन हजार सातशे चाळीसपर्यंत आलेले आहेत. हे तीन क्वार्टरचे सेल्स आहेत. तर सेल्स चांगले का वाढवलेले आहे त्या कंपनीनं. सत्तेचाळीस करोडचं नेट प्रॉफिट हे एक हजार बावन्नपर्यंत ह्या कंपनीनं आणलेलं आहे. म्हणजे नेट प्रॉफिटही चांगलं ह्या कंपनीचं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळे इथं stock price C A G R आपल्याला तीन वर्षाची एकशे पाच मिळालेले आहेत. आताही या कंपनीमध्ये आपल्याला गुंतवणुकीची संधी ही कंपनी देत आहे. वरून जर पाहिलं तर वरून ही डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. जवळपास तीन हजार नऊशेपर्यंत गेलेली ही कंपनी आपल्याला आज सव्वीसशे चोवीसवर मिळत आहे. जर अजून ती खाली दोन हजारापर्यंत आली तर ही संधी सोडायला नाही पाहिजे, कारण इथं चांगला सपोर्ट तिचा आपल्याला पाहायला मिळते. कारण इथं रेजिस्टन्स तिनं फेस केला होता दोन वेळेस, तर इथं ती सपोर्ट घेऊ शकते. तिथपर्यंत खाली येईल की नाही हे कोणीही सांगू शकत नाही, पण ह्या कंपनीवर लक्ष ठेवा. ही भविष्यामध्ये मार्केटमध्ये ज्या पद्धतीनं लोक एंट्री करत आहेत त्यानुसार ही कंपनी भविष्यामध्ये चांगले रिटर्न देऊ शकते. त्याच्यानंतरची राजनंदिनी मेटल ही छोटी कंपनी आहे. पेनी स्टॉक अकरा रुपये ऐंशी पैशाला हा चालू आहे. तीन पॉईंट बावन्न टक्के मागच्या ट्रेडिंग डेमध्ये वाढलेला होता आणि ही मेटलची कंपनी आहे.
मार्केट कॅप पाहिलं तर फक्त तीनशे पंचवीस करोडचं मार्केट कॅप आहे. अकरा पॉईंट ऐंशी करंट प्राईज आहे आणि सतरा पॉईंट आठचा पी आपल्याला पाहायला मिळत आहे. आर ओ सी पाहिलं तर आर ओ सी छोटी कंपनी असूनही बघा एकोणतीस पॉईंट दोन आणि आर ओ ई अडोतीस पॉईंट पाचचे आपल्याला पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू एकची आहे. हिचे ई पी एस I आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत, पण स्टॉक हा मीडियन पीच्या खाली इथं पाहायला मिळत आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला छोटी असून चांगले रिटर्न बनवून देऊ शकते असं ह्या फंडामेंटलवरून दिसत आहे. दोन हजार अकराला सहा करोडचे सेल्स आज बाराशे बत्तीस करोडपर्यंत ह्या कंपनीनं आणलेले आहेत. हे तीन क्वार्टरचेच आहेत. तर चांगले सेल्स ह्या कंपनीनं वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर सुरुवातीला झिरो झिरो, नंतर एक करोडचं नेट प्रॉफिट अठरा करोडपर्यंत आणलेलं आहे. त्यामुळे ही कंपनी कदाचित भविष्यामध्ये मल्टीबॅगर रिटर्न देऊ शकते. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ बघा. सेल्स प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर एकदम चांगली आपल्याला पाहायला मिळते. अशा कंपन्या जर आपल्याला मिळाल्या आणि पाच दहा हजार आपण लावले तर आपले चांगले पैसे बनू शकतात. पाच वर्षाचे सी ए जी आर ब्याऐंशी टक्के, तीन वर्षाचे त्रेचाळीस टक्के आणि एक वर्षाचे मायनस दोन टक्के आहेत. म्हणजे सध्या कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. बघू शकता वर बत्तीस रुपयापर्यंत गेलेली ही कंपनी, इथं बत्तीस रुपयापर्यंत गेलेली ही कंपनी आपल्याला आज अकरा रुपये पंच्याहत्तर पैशाला मिळत आहे आणि ती खाली साडेआठ रुपयापर्यंत आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. साडेआठ रुपयाचा सपोर्ट तिनं इथं घेतलेला आहे आणि अकरापर्यंत गेलेली आहे कंपनी. लक्ष ठेवा, ही कंपनी चांगले रिटर्न देऊ शकते. वरून भरपूर डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. त्याच्यानंतर फ्युजन मायक्रो फायनान्स ही फायनान्स क्षेत्रातील कंपनी आहे. मार्केट कॅप पाहिलं तर चार हजार सातशे एक्क्याण्णव करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. चारशे शहात्तर करंट प्राईज आहे. स्टॉकचा पी नऊ पॉईंट त्र्याऐंशी, पी एकदम कमी आपल्याला पाहायला मिळतोय. आर ओ सी चौदा व आर ओ ई एकवीस, फेस व्हॅल्यू दहा, म्हणजे भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. हिचे ई पी एस आपल्याला वाढलेले दिसत आहेत. मीडियन पीच्या खाली आपल्याला हा स्टॉक ट्रेड करतेवेळी दिसत आहे. त्यामुळे ही चांगली संधी ही आहे आपल्याला गुंतवणुकीची. रेव्हेन्यू जर पाहिले तर दोन हजार अठरा अठरापासून दोनशे सहासष्ट करोडचं रेव्हेन्यू आता तीन क्वार्टरमध्ये एकवीसशे बहात्तरपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. नेट प्रॉफिट मायनस एकोणचाळीस करोड होतं तर आता चारशे सत्त्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. Stock price C A G R जर पाहिले तर नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळे इथं उपलब्ध नाहीत, पण सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्यामुळं आपल्याला भविष्यात ह्याच्यापेक्षा इथं जास्त सी ए जी आर मिळू शकतात.
बघा, ही कंपनी इथं लिस्ट झाली होती आणि आता आपल्याला चारशे पंच्याहत्तरवर इथं मिळत आहे. वरून भरपूर डिस्काउंट या कंपनीवर आपल्याला जवळपास सातशेपर्यंत गेलेली कंपनी इथं बघू शकता, खाली आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. त्याच्यानंतर खाली जर सपोर्ट पाहायचा झाला तर कदाचित हा चारशे पन्नासचा सपोर्टही घेऊ शकते, कारण तिथूनच तिला बाईंग आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. मागच्या दिवस दोन चार दिवसामध्ये जे मार्केट पडलं होतं तिथून टच करून ही कंपनी वर गेलेली आहे. तर हिच्यावर लक्ष ठेवा, ही कंपनी चांगले रिटर्न बनवून देऊ शकते. मित्रांनो, राजनंदिनी मेटल पेनी स्टॉक आहे, त्याच्यावरही अभ्यास करा, तोही भविष्यात चांगले रिटर्न मिळवून देऊ शकतो. आणि आताचा हा व्हिडिओ मी फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. या तिन्ही कंपन्यावर तुम्ही लक्ष ठेवून अभ्यास करून गुंतवणुकीची संधी तुम्हाला जर वाटत असेल तर गुंतवणूक करू शकता, पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.